सो हे नमस्कार मित्रांनो, मी नितेश उंबरकर आणि तुम्ही बघता Nitesh Adventure यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एका पुन्हा मेंढवण घाटामध्ये Accident झालेला आहे. टर्नमध्ये झाले पूर्णपणे. समोरून दाखवतो तुम्हाला. सोय बघा, इकडनं दोन झालेत की काय काय माहीत नाही. हा बघा, समोरून काय अशा प्रकारे Accident झालेला आहे. हा बघा, हा पाहू शकता पूर्ण असा काही Accident झालेला आहे. आणि इथं समोरच असा टर्न आहे, या टर्नमध्ये झालेला Accident मेंढवण घाटामध्ये. Palghar मधील Mendhavan Ghat हा सगळ्यात जास्त खतरनाक आणि डेंजर मानला जाणारा असा घाट आहे आणि याच घाटामध्ये झालेला हा Accident तुम्ही पाहू शकता. असा खालून पण दाखवतो, पूर्ण हे साईडनं कसा काय वाकला असेल का माहिती नाही. पूर्ण त्याच्या समोरचा जो डोका आहे ना तो पूर्ण फिरून राहिलाय ह्या साईडनं. हा पाहू शकता, हा पहा मित्रांनो, असा काय Accident झालेला आहे. गाडी अजून पण चालू आहे. ही बघा, लाईट त्याची चालूच आहे. ही बघा, असा भला मोठा गाडी हा पालटलेला आहे. हा पाहू शकता. तर मित्रांनो, आजची तारीख आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस या रोजी हा झालेला Accident आहे. आणि कालच्या दिवशी पण झाला होता अठरा अठरा तारखेला. सो त्या दिवस पण झालेला होता. तिकडं मी तुम्हाला जो ब्रिज दाखवलेला होता ना, त्या ब्रिजवरती झालेला होता Accident आणि आज पुन्हा झालेला हा Accident तुम्ही पाहू शकता. असा बहुत जबरदस्त Accident होऊन राहिलाय. या घाटामध्ये सगळ्यात जास्त Accident होतात मेंढवण घाटामध्ये. हा पाहू शकता, असा पूर्ण ह्या टर्नमध्ये येऊन आणि असा काय Accident झालेला आहे आणि समोर पण पूर्ण टर्न आहे. तर मित्रांनो, मी अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे मेंढवण घाटामध्ये सगळ्यात जास्त Accident होणारा जागा Palghar मधील. सो त्याच्यावरती अग अगोदर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, बघितला नसेल तर बघा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून जाऊन बघू शकता तुम्ही. आणि पुन्हा आता झालेला आहे पूर्ण एक Accident असा. सो चला, आपण जास्त काय इकडे थांबू नाही, नाहीतर माहिती आहे तुम्हाला, इथून लगेचच आपण निघूया. मित्रांनो, ड्रायव्हर इकडे गाडी खाली करून म्हणजे पलटी करून आणि इथून ड्रायव्हर पूर्ण फरार झालेला आहे. इथं ड्रायव्हर पण नाही मिळत, गाडी पलटी झाली आणि ड्रायव्हर पूर्ण फरार. हा बघा, असा समोरून टर्न आहे आणि टर्नमध्ये तिथं झालेला आहे पलटी आणि समोर पण असा वाकण आहे. हा पहा, आतमध्ये दगड घुसलेला आहे, दगड. हा बघा, आतमध्ये दिसताना दगड आहे. मुंबई महामार्ग रस्त्यावरती हा झालेला Palghar मध्ये मेंढवण घाटामध्ये झालेला हा Accident आहे. तो अशा प्रकारे आहे. सो चला, आपण इथून लवकरच निघूया, जास्त थांबणार इकडं रिस्की आहे. सो चला.